नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चेचा विषय म्हणजे अजित पवारांच्या नेचर डायनॅमिक नेचर डेअरीवरती, म्हणजे नेचर जी डेअरी आहे इंदापूर तालुक्यातल्या कळस गावची, या डेअरीवरती आयकर विभागाची धाड पडली. म्हणजे अजित पवार यांचे जे निकटवर्ती आहेत अर्जुन देसाई, या म्हणजे या डेअरीचा कार्यभार सगळा अर्जुन देसाई पाहतात. जसं दौंड शुगर कारखाना आहे अजित पवारांचा आहे, पण तो वीरधवल जगदाळे पाहतात. तसंच नेचर डेअरी जी आहे ही अजित दादांची, परंतु याचा कार्यभार जो आहे, याचं संचालक मंडळ जे आहे हे सगळं अर्जुन देसाई यांच्या नावावरती आहे. तर याच याच अर्जुन देसाईंच्या डायनॅमिक नेचर डेअरीवरती, नेचर डिलाइट डे दूध डेअरी असं याला म्हणतात, ही कळस या ठिकाणी आहे. या डेअरीवरती आयकर विभागाचं धाडसत्र सुरू आहे. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण जर नवीन असाल चॅनलवरती तर चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. इंदापूर तालुक्यातील नेचर डिलाइट डेअरी या डेअरीची स्थापना कधी झाली ते आपण बघूया. त्याच्या अगोदर अर्जुन देसाई कोण होते हे पाहूया. जवळपास वीस वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे साधारण दोन हजार साली अर्जुन देसाई हे वीटभट्टी मालक होते. तसंच छोटे मोठे ठेकेदारी करत होते अर्जुन देसाई, म्हणजे छोटे मोठे ठेकेदारी. परंतु अजित पवारांचा हात पकडून ते अजित दादांच्या डेअरीचे मालक बनले, म्हणजे नेचर डिलाइट डेअरी. अजित दादांचा बराचसा कारभार हे अर्जुन देसाई पाहत होते आणि अर्जुन देसाई हे डायनामिक्स डेअरी, बारामतीतली जी सर्वात मोठी डेअरी आहे, तिला महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी डेअरी संबोधलं जातं. म्हणजे जिचं टाक्या दूध ठेवण्याची जी क्षमता होती ती महाराष्ट्रात त्या काळी सगळ्यात जास्त मोठी होती. त्या डेअरीचा कार्यभार हे अर्जुन देसाई पाहायचे. त्यानंतर पशुखाद्याचं देखील प्रोजेक्ट होता. त्यानंतर ज्यावेळेस सोनाई डेअरी तयार झाली आणि सोनाई डेअरीनं सोनाई पशुखाद्याचा प्रकल्प ज्यावेळेस सुरू केला त्यावेळेस मात्र अजितदादांनी, म्हणजे त्यावेळेस दशरथ माने यांना सांगितलं होतं की दूध डेअरी आहे ठीक आहे, परंतु पशुखाद्याचा प्रकल्प काढू नका असं सांगितलं होतं. आमचा जो पशुखाद्याचा प्रकल्प आहे याच्यातूनच पशुखाद्य जनावरांना लागणारं जे खाद्य आहे, पेंड आहे, ती नेत जावा असं एकंदरीत झालं ठरलं होतं. परंतु दशरथ माने यांनी सोनाई पशुखाद्याचा एक सेपरेट प्लांट तयार प्लांट इंदापूर या ठिकाणी टाकला, सोनाई त्या ठिकाणी. मग दशरथ माने यांचं दूध कमी करण्याच्या उद्देशाने नेचर डिलाइट डेअरीची स्थापना करण्यात आली. ही डेअरी बारा डिसेंबर दोन हजार सोळा साली स्थापना करण्यात आली. या डेअरीचा नोंदणी क्रमांक एक लाख चौसष्ट हजार चारशे एकोणपन्नास म्हणजे सोळा चव्वेचाळीस एकोणपन्नास असा आहे. आणि या कंपनीचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. या डेअरीला जवळपास आठ वर्षे आठ महिने तेरा दिवस झालेले आहेत. तर या डेअरीचं संचालक मंडळ देखील आपण बघूया. संचालक मंडळामध्ये जे अर्जुन देसाई यांचे जावई मयूर जामदार, ज्योतिराम शंकर देसाई, गोकुळाताई अर्जुन देसाई, शंकर हरिभाऊ देसाई, मधुमती हनुमंत गुणाले, नीता जामदार, तसंच दीपक अर्जुन देसाई, अर्जुन हरिबा देसाई आणि संतोष तयाप्पा कदम. म्हणजे सगळे हे नातेवाईक, म्हणजे जावाई, बायको, मुलगी, मुलं असे एकंदरीत या डेअरीचे संचालक मंडळ आहे. आणि या संच डेअरीचं म्हणजे एकोणपन्नास एकावन्न म्हणजे एकावन्न टक्के शेअर्स हे मालकाकडे असतात, एकोणपन्नास टक्के हे इतरांकडे, म्हणजे अशा पद्धतीने ही डेअरी तयार झालेली आहे. तर या डेअरीमध्ये मयूर जामदार यांची भागीदारी देखील मानली जाते. म्हणजे <clears throat> Mayur Jamdar हे बेलवाडीचेच आहेत आणि अर्जुन देसाई यांचे जे जावई आहेत संतोष कदम हे कदमवाडी माळशिरसचे आहेत. म्हणजे एकंदरीत सगळे घरातलेच या डेअरीमध्ये आहेत. तर ही डेअरी सुरू झाल्यानंतर जे कळस भागातलं जंक्शन, कळस या भागातलं जे दूध होतं हे सगळं दूध या डेअरीला जाऊ लागलं. आणि या डेअरीचं दुधात दूध सध्या वीस लाख लिटर वरती हे दूध आहे. या डेअरीमध्ये पशुखाद्याचा देखील प्रकल्प त्यांनी टाकलेला आहे. म्हणजे जनावरांसाठी जे पेंड जे लागतं, औषध, पेंड याचा देखील प्रकल्प आहे. आणि दुधापासून बटर, लोणी, ताक, दही, पनीर, दूध, दूध पावडर, दुधाच्या पिशव्या अशा प्रकारे म्हणजे बाय प्रोडक्ट ही डेअरी आहे. आणि वरचा जो भाग आहे इंदापूर तालुक्यातला कळस, वालचंदनगर जंक्शन या पट्ट्यातून या डेअरीला सगळ्यात जास्त असं दूध येतं. परंतु या डेअरीवरती कारवाई करण्याचं काय कारण, म्हणजे ही डेअरी अजित पवार यांच्या समर्थकाची मानली जाते. म्हणजे अजित पवारांचे जे काय व्यवसाय आहेत ते त्यांच्या समर्थकांच्या ताब्यात आहेत. जसं दौंड शुगर कारखाना, अंबालिका कारखाना असे अनेक जे काही कारखाने आहेत अजितदादांचेच, परंतु त्यांच्या त्यांच्या समर्थकांकडे समर्थक त्याचा कार्यभार पाहत असतात. त्यापैकीच हे ही एक नेचर डिलायटर डेअरी म्हणून आहे. परंतु यावरती आयकर विभागाने आणि अन्न भेसळ विभागाने कारवाई करण्याचं कारण तरी काय की एवढे दिवस या डेअरीवरती कारवाई झाली नाही. म्हणजे एकंदरीत आपण पाहिलं की बीड जिल्ह्यामध्ये जे मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, या हत्याकांडामध्ये वाल्मिक कराड याला जबाबदार धरलं. त्या गुन्ह्यामध्ये त्याच्या वाल्मिक कराडवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालेला नाही, परंतु जे काही पाठीमागचे गुन्हे होते त्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराडला मकोका लावण्यात आला. तसंच महाराष्ट्रातून तसंच भारतीय जनता पक्षाचे जे सुरेश धस आष्टीचे जे आमदार आहेत यांच्याकडून सातत्याने धनंजय मुंडे यांच्यावरती प्रहार केला जातो. म्हणजे धनंजय मुंडे यांना एकंदरीत टार्गेट केलं जातं. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अजित पवार गटाचे जे काही मंत्री आहेत, जे कार्यकर्ते आहेत, यांना कायमस्वरूपी टार्गेट केलं जा केलं जातंय असं एकंदरीत चित्र आहे. आपण पाहिलं मध्यंतरीच्या काळामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे जे श्री कोकाटे आहेत, म्हणजे माणिकराव कोकाटे ह्याचे नाशिकचे आता ते मंत्री आहेत, कृषी मंत्री, त्यांनी देखील मागं विधान केलं होतं की कुठल्याही योजनेमध्ये दो चार टक्के ते पाच टक्क्यापर्यंत भ्रष्टा म्हणजे भ्रष्टाचार होतोच असं एकंदरीत म्हटलं होतं. त्याच्यावर देखील फार मोठं असं वादंग उठलं होतं. त्याच्यावरती देखील त्यांना राजीनाम्याची मागणी अनेकांनी केली होती. तसंच आता धनंजय मुंडे यांना देखील यांची देखील राजीनाम्याची मागणी, म्हणजे अख्खं भाजप तिथं तुटून पडलेलं आहे. त्यातच अंजली दमानिया असतील किंवा अजून कोणी पक्षाचे लोक असतील हे तुटून पडलेले. तर आता तिसरा मोहरा म्हणजे अजितदादा यांच्या जवळचे मानले जाणारे अर्जुन देसाई यांच्या डेअरीवरती आयकर विभागाने धाड टाकली, तर अजित पवार यांचे पंख कापण्याची ही सुरुवात आहे का काय असंच एकंदरीत म्हणावं लागेल. म्हणजे अजितदादाचं बाहूमधलं जे बळ आहे हे बळ असंच नाही तर हे सगळ्या समूहाने आलेलं असतं. जे तालुका पातळीचे कार्यकर्ते, जिल्हा पातळीचे कार्यकर्ते, आमदार, खासदार, मंत्री हे सगळे मिळून एकत्र, जसं झाड झाडाच्या फांद्या असतात आणि बुडका एक असतो, बुडका जर मजबूत असला तरच फांद्या मजबूत असतात. तसंच अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि जर हा बुडका मजबूत राहिला तर फांद्या मजबूत राहतील, परंतु ह्या बुडावरतीच घाव घालण्याचं काम सध्या तरी भारतीय जनता पक्षाकडून सुरू आहे की काय असं एकंदरीत अनेकांना संशय येऊ लागलेला आहे. अजित पवार यांनी यांच्या मंत्र्यांनी किंवा एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत या निर्णयाला देखील देवेंद्र फडणवीस यांच्याकडून वारंवार स्थगिती दिली जात आहे. म्हणजे एकंदरीत दोन जरी उपमुख्यमंत्री असले तरी या दोन्हींचं पण मंत्रिमंडळामध्ये कितपत चालतं हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे हे जे अर्जुन देसाई आहेत, या अर्जुन देसाईंचं कंस्ट्रक्शन देखील आहे. म्हणजे काम कामं घेण्याची एक कंपनी आहे त्यांची, म्हणजे आपले रोडची वगैरे कामं घेण्याची. तर सध्या त्यांना डाळज चौफुला ते जंक्शन असं फोर लेनचं काम मिळालेलं आहे. हे काम देखील जोरात सुरू आहे. म्हणजे ही जी कंपनी आहे ही देखील हे देखील अजितदादा यांच्या सांगण्यावरूनच ही स्थापन केलेली आहे. म्हणजे अजितदादा यांचे उद्योग पाहणारेच आहेत. तर या कंपनीच्या ऑफिसवरती देखील धाड पडलेली आहे. म्हणजे धाड कुठं कुठं टाकली आयकर विभागाने, तर अर्जुन देसाई यांच्या नेचर डिलाइटर डेलीवरती टाकली, त्यांच्या घरी टाकली, त्यांचे जे जावई आहेत संतोष कदम, कदमवाडी माळशिरसचे, त्यांच्यावरती टाकली. तसंच मयूर जामदार त्यांचे जे भागीदार आहेत, म्हणजे जय हिंद कॅटल फील्ड असं मयूर जामदार यांचं आहे बेलवाडी बेलवाडीचे, तर त्यांच्यावरती देखील धाड टाकली, त्यांच्यावरती देखील एकंदरीत धाड टाकण्यात आली. म्हणजे हे दूध प्रक्रियेचे जे संघ आहेत आणि अजित पवार यांच्या जे निगडीत आहेत यांच्यावरती मात्र धाड सत्र सुरू झालेलं आहे. जिथं जिथं त्यांचे प्रकल्प आहेत तिथं तिथं धाड टाकण्याचं काम हे जोरानं सुरू झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत अजित पवार यांचे हळूहळू हळूहळू पंख कापण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सुरू आहे. एकंदरीत पंख छाटले की बुड बुड छाटायला वेळ लागणार नाही, त्याच्यामुळं हे सुरू आहे. जसं महादेवराव जानकर यांचं देखील असंच केलं की महादेवराव जानकर यांच्या ज्या फांद्या होत्या, जे कार्यकर्ते होते, एक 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 भारतीय जनता पक्षामध्ये घेतले आणि पुन्हा महादेवराव जानकर यांचं काहीच अस्तित्व ठेवलं नाही, असं एकंदरीत झालं. तसंच अजित पवार यांच्या बाबतीत देखील असंच घडू शकतं. अजित पवार यांना देखील एक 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 करून कार्यकर्त्यांचं खच्चीकरण केलं जाईल आणि शेवटी अजित दादा यांचं खच्चीकरण केलं जाईल का काय, अशी एकंदरीत शंका महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे एवढ्या इतर डेऱ्या आहेत त्याच्यावरती धाडसत्र नाही आणि फक्त अजित पवार यांच्या जे जवळीक आहेत, जवळचे आहेत, त्यांच्यावरतीच धाडसत्र सुरू आहे असं एकंदरीत म्हणता येईल. परंतु भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात जे असलेला आयकर विभाग आहे, अन्न भेसळ विभाग आहे, याच्या माध्यमातून मात्र अजितदादा यांचं खच्चीकरण केलं जात आहे. तसंच ज्या काय इतर संस्था आहेत, सीबीआय असेल किंवा त्यामध्ये ईडी ईडी ईडीचा विषय फार मोठा गाजला होता, ईडी माणसं म्हणायची लोक त्यांना, तर ईडीचं देखील आता निवडणुका झाल्यापासून थोडंफार प्रमाणात शांत झालेलं आहे वातावरण, परंतु ईडीचा देखील वापर करून अनेकांना जेरीस आणण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून पुढे देखील होऊ शकतं. त्यातच एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा असतील यांचे पंख कापण्याचं काम मात्र भारतीय जनता पक्षाकडून जोरदार सुरू आहे, एवढंच आज आपल्याला म्हणता येईल. एकंदरीत आज एवढंच. आणि कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.